आलेलो आहे दर्शनाला. अं, मागत काहीच नाही. मी जेव्हा मंदिरात जातो तेव्हा असं दर्शनाला येतो. आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असतं. मी मनापासून नमस्कार करतो, बस एवढंच.
आदित्यजी, वरळीमध्ये सुद्धा आज राज ठाकरे आहेत, ते मेळावा घेणार आहेत. वरळीमध्ये मनसे विरुद्ध शिवसेना.
चांगलं आहे, सगळीकडे उद्या. मला काय आहे की निवडणूक आली तर सगळ्यांनी निवडणूक लढायलाच पाहिजे आणि मी हेच सांगितलं, ही निवडणूक आहे, निवडणुकीसारखं लढलं पाहिजे, युद्धासारखं नाही.
हा हा राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. त्यांची जीभ छाटून दिले तर.
त्यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत, पण ह्या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत असं वाटायला लागलेलं. आपण पाहतोय बदलापूरमध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन म्हात्रेला आणि वामन म्हात्रेने त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झालाय का, त्यांच्यावर अजून वामन म्हात्रेंना अटक झाली नाही, पण त्या पत्रकारावर एफ I R झालेली आहे. अनेक अशी घटना झालेल्या आहेत, पण गृहमंत्री नाहीच आहेत महाराष्ट्राला.
गृहमंत्री आज पुण्यामध्ये आहेत आणि गेल्या तीन
या सगळ्या
पण गृहमंत्री खरोखर आहेत का?
दिवसामध्ये
त्यांच्याकडे खातं आहे का?
पुण्यामध्ये तीन दिवसात तीन फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
नाही, हेच मी सांगतोय, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल, जणू काही गृहमंत्री नाहीच आहे महाराष्ट्राला, असं सरकार चाललेलं आहे.
एकूण इलेक्टिव्ह मेरिटवरती एक गोष्ट जी आहे ती समोर येते. आता सगळ्यांच्याच लायझनिंग सुरू झालेले आहेत. सीट शेअरिंगचे फॉर्म्युलेशन जे आहेत ते सुरू झालेले आहेत. महाविकास आघाडी सीट शेअरिंग
ए अमोल रो-
मला वाटतं महाविकास आघाडीचं सीट शेअरिंग आपल्याला माहिती आहे, वरिष्ठ नेते करत आहेत आणि लवकरच आपल्या समोर ते येतील.
डिस्कशन झालेली आहेत का?
मुख्यमंत्री पदाबाबत आदित्यजी, मुख्यमंत्री पदाबाबत आपण जर बघितलं, पुण्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचे बॅनर लागले मुख्यमंत्री पदाबाबत.
मला वाटतं आपल्याला सर्वांना माहिती आहे, उद्धव साहेबांनी दोन अडीच वर्षात जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे. बाकी महाराष्ट्राची जनता ठरवेल. आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही ना कुठच्या पदासाठी लढत आहोत, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत.
मुख्यमंत्री पदाचा मुद्दा जो सातत्यानं चर्चेत आला, शिवसेनेनं अग्रेसिव्ह स्टँड घेतलेला होता, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून तशा पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला नाही.
मला वाटतं आपण एक पाहिलं असेल,
ही निवडणूक मुख्यमंत्रीच्या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याशिवाय होईल असं दिसतंय.
नाही, एक एक महत्वाचा प्रश्न म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री मंत्र्याचा चेहरा कोण आहे? महायुतीकडून कोण आहे? हा चेहरा घेऊन जाणार आहे का जो भ्रष्ट चेहरा आहे, गद्दारांचा चेहरा आहे, की चेहरा बदलणार आहे?
आदित्यजी, पंतप्रधानांनी झारखंडमध्ये लाडली बहीणवर टीका केली आणि महाराष्ट्रात त्याचं मोठं ब्रँडिंग होते, कसं बघताय?
चे-
मला वाटतं पंतप्रधान महोदयांनी हे पण सांगितलं की झारखंडमध्ये बांगलादेशमधून आणि बर्मामधून लोक आलेले आहेत, ते आपल्या सैन्यावर आक्षेप घेत आहेत का, की संशय उचलत आहेत का, की बॉर्डर कोण सिक्युअर ठेवत नाहीये, जे घुसखोर आहेत त्यांना रोखण्याची जबाबदारी कोणावर आहे?
अरे मला हलवतंय हलवतंय मला कोणतरी.
केंद्र सरकारवर आहे. पण कुठेही जाऊन आता काही जे वक्तव्य येत राहिलेले आहेत, मला वाटतं हे लोक बघतायत.
ठाण्यामध्ये आनंदाश्रममध्ये नोटा उधळण्याचा एक प्रकार घडलेला होता. आता कारवाई झालेली आहे, पण सत्ताधाऱ्यांकडूनच असे प्रकार घडत आहेत.
पैसे उडवले.
वामन म्हात्रेंवर कारवाई झाली का? महिला पत्रकारावर ज्यांनी तो प्रश्न विचारला तो. अनेक अशी यादी आहे. काय थोडीफार इथे तिथे कारवाई करतात दाखवायला, आणि जे मिंदे आत करतात ते त्या दिवशी बाहेर आश्रममध्ये करून दाखवलं. मिंदे हे स्वतःच्या परिसरात करत असतात, त्या दिवशी हे आश्रमामध्ये केलं, हे वाईट आहे. पण उधळपट्टी पैशाची अशीच चालली सर.
ए बूम पकडा रे कोणतरी.
महायुतीचा कोण असणार आहे? महायुतीचा कोण असणार? भ्रष्ट चेहरा आहे, गद्दार चेहरा आहे, गृहमंत्री नसलेले चेहरे आहेत, असे कोण आहेत महायुतीकडे?
आदित्यजी, महा महायुतीचा चेहरा ठरल्यानंतर तुमचा ठरणार आहे का?
ते म्हणतात एकनाथ
मला वाटतं महाराष्ट्र चेहरा ठरवेलच. महाराष्ट्राला सगळ्यांचं काम माहिती आहे, महाराष्ट्राला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं काम माहिती आहे, पण महायुतीचा चेहरा कोण? आणि दुसरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्राला या गद्दार सरकारमध्ये, भाजप प्रणित खोके सरकार आहे, त्याच्यात काय मिळालं?
तुमच्याकडे अनेक तरुण अ, म्हणजे तरुणांच्या खूप अपेक्षा आहेत, त्यांना तिकीटं तुम्ही मिळवून द्याल अ, असं वाटून अनेक जण अ, तुमच्याकडे येत आहेत.
अशा अपेक्षा कोणी नाहीये. असे वरिष्ठ पण आहेत, तरुण पण आहेत, युवा पण आहेत, महिला पण आहेत. मला वाटतं पक्षप्रमुख न्याय बरोबर करतील.
आदित्यजी अल- अल-
पुण्यामध्ये नेमका काय फॉर्म्युला आहे विधानसभेला तुमचा महा नाही नाही
जिंकण्याचा फॉर्म्युला,
अल-
शिवसेना पुण्यात किती जागा मागेल?
जागा किती, शिवसेना किती जागा लढणार?
आमचा जिंकण्याचा फॉर्म्युला असतो महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट्स येतील.
आदित्यजी अल- अल्पसंख्या
शिवसेना शिवसेना किती जागा मागेल?
आज तुम्हाला कुठच्याही हेडलाईन मिळाली नाही.
तरी किती जागा येतील?
आदित्यजी
लाडकी बहीण योजनेवर
आज तरी किती?
अल्पसंख्या अल्पसंख्याक उमेदवारावरनं शिवसेनेत चर्चा सुरू झाली आहे.
आदित्यजी,
मला वाटतं आम्ही सगळ्यांना या देशाचे नागरिक म्हणून पाहतो आणि जे कोणी चांगलं काम करतो त्यांना आम्ही तिकीट देतो.
आदित्य लाडकी बहीण योजनेवरून महायुतीमध्ये असमन्वय दिसतो. सुरुवातीला दादा लाडकी बहीण योजना म्हणायचे, पण आता ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आता होर्डिंग्सवर कोणाचे फोटो येतात, कोणाला कार्यक्रमाला बोलवलं जातं, नाही बोलवलं जात, कोणाला मळमळतं, हे सगळं आता त्यांनाच माहिती.
बाप्पाच्या चरणी काय मागितलं महा विधानसभा विधानसभेला काय?
मी काही नाही, मनापासून नमस्कार केला बस तेवढंच. मनापासून नमस्कार केला.
शिवसेना पुण्यात किती जागा लढवेल? अ, तुमची इच्छा किती आहे मागायची?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत जास्तीत जास्त जागा जिंकेल.
Okay, thank you.